असं सगळं अवतीभोवतीचं वातावरण आहे. म्हणजे कवी म्हटल्यावर कसं आपल्याला कसं असं हळुवार वगैरे असं असं वाटतं की नाही, हळुवार काहीतरी ऐकायला. हळुवार शब्दाचा अर्थ त्यांनी हळू केलेला वार असा सांगितला. तो परवा मी त्या छत्रपती टर्मिनसवरनं मी घाटकोपरला येत होतो आणि त्या समोरच्या माणसाचा असा अडीच इंच बुटाची टाच कचकन अंगठ्यावर, तुम्हाला सांगतो, असा चुरगळ्या पिरगळल्यागत झालो. तर आता मी त्याच्या अंगावर धावून जायचं ना, तर तेच उलटं माझ्या अंगावर धावून आलं. म्हणे आपने आपका चप्पल मेरे बुटके नीचे क्यों डाला म्हणून वगैरे. असं नाथांच्या घरची उलटी खूण म्हणतो ना, तसा वेडा बाजार आहे की काय. आत्ता दिवाळीत मला एक शुभेच्छा कार्ड आलं, त्याच्यावर लिहिलं होतं नु ही दिवाळी आपल्याला शहाणपणाची जावो म्हणून वगैरे. काय कुणाच्या डोक्यातनं काय निघेल आत्ता अलीकडे. म्हणजे आपल्याला काय वाटतं की आता अच्छे दिन येणार म्हणून वगैरे, असं खूप छान वाटतं की नाही, अच्छे दिन येणार वगैरे. मला खूप बरं वाटलं. थोड्या वेळानं पोलीस कमिशनरांचा मला एस एम एस आला, अफवांवर विश्वास ठेवू नका म्हणून वगैरे.